निवडणूक काळात बंदोबस्तात पोलीस कर्मचारी व्यस्त होते, त्यामुळे प्रलंबित गुन्ह्यांची आकडेवारी वाढलेली आहे आणि हे गुन्हे तातडीनं मार्गी लावा असे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिले आहेत. जिल्ह्यातील सर्व अधिकाऱ्यांची मासिक आढावा बैठक घुगे यांच्या अध्यक्षतेखाली झाली आणि यावेळी निवडणूक काळात पोलिसांनी चांगली कामगिरी केल्याने कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला नाही आणि याबद्दल जिल्ह्यातील सर्व पोलीस अधिकारी, अंमलदार यांचे पोलीस अधीक्षकांनी प्रमाणपत्र देऊन कौतुक केलं आणि यापुढील काळात सतर्क राहण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. गेल्या 1.5 महिन्यांपासून पोलीस निवडणूक बंदोबस्तात व्यस्त आहेत आणि या सर्व काळात डोळ्यात तेल घालून पोलिसांनी बंदोबस्त केलेला आहे. या जिल्ह्यात कुठेही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची खबरदारी घेतली आणि या काळात घडलेल्या गुन्ह्यांचा आढावा पोलीस अधीक्षक घुगे यांनी घेतला. पोलीस ठाण्यानिहाय हा आढावा घेतलेला असून प्रत्येक गुन्ह्यांची माहिती अधीक्षकांनी घेतली आहे. त्यातील त्रुटी दूर करून हे गुन्हे तातडीनं मार्गी लावले पाहिजेत असे सक्त आदेश दिले. तसेच शहरासह जिल्ह्यातील चोरी घरफोडीविषयी अधीक्षकांनी गांभीर्यानं सूचना केल्या. प्रभावीपणे गस्त झालीच पाहिजे असे सक्त आदेश दिले आणि यासह रेकॉर्डवरील गुन्हेगारांची माहिती घेऊन प्रतिबंधात्मक कारवाईचे आदेश यावेळी दिले. अवैध धंद्यांसह अन्य तस्करांवर कडक कारवाई झाली पाहिजे असे आदेश अधीक्षकांनी दिले आहेत. तसेच वाहतूक शाखेचा आढावा त्यांनी घेतला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.